नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भादोले इथल्या म्हसोबावाडीतील प्रवीण गुरुदेव मनवाडे यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी गुरुदेव मनवाडे यांच्या गळ्याला विळा लावून तिजोरीतील 1,48,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले, तर अन्य सहा ठिकाणी चोरीचा प्रयत्न अयशस्वी झाला. ही घटना आज सोमवार दिनांक 28 जुलै रोजी पहाटे 4च्या दरम्यान घडली. ग्रामपंचायतीने गावामध्ये सीसीटीव्ही बसवण्याची गरज निर्माण झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या म्हसोबावाडीमध्ये प्रवीण गुरुदेव मनवाडे हे पत्नी, आई वडिलांच्या सह राहत आहेत. वडील वयस्कर असल्याने त्यांना ऐकू येत नाही. आई वडील खालच्या मजल्यावर तर प्रवीण हे दुसऱ्या मजल्यावर झोपण्यासाठी गेले होते. सोमवार दिनांक 28 जुलै रोजी पहाटे 4 वाजच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी दाराचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला. कोणीतरी आल्याची चाहूल लागल्यानंतर गुरुदेव मनवाडे जागे झाले. चोरट्यांनी त्यांच्या गळ्याला विळा लावून धमकावत तिजोरीतील 10 ग्राम वजनाचा सोन्याचा नेकलेस, 3 ग्रॅम वजनाची कानातली सोन्याची फुले, 5 ग्रॅम सोन्याचे मणिमंगळसूत्र आणि 40 ग्रॅम वजनाचा चांदीचा मेखला असा सुमारे 1,48,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन पलायन केले आहे. तत्पूर्वी चोरट्यांनी झिंझी नानामळा वाठार रोड गाव भागातील आशुतोष नारायण पाटील, विश्वास अर्जुन पाटील, बाजीराव पाटील, प्रकाश बापू कोळी, भिकाजी काटकर, अभिजित नांगरे यांच्या घरात चोरी केली. पण या ठिकाणी त्यांना कोणताही मुद्देमाल सापडला नाही. त्यामुळे चोरट्यांनी प्रवीण मनवाडे यांच्या घराला लक्ष्य केले. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, डीवायएसपी रोहिणी साळुंखे यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. पेठ वडगाव पोलिसांनी श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांना पाचारण केले होते. श्वान मनवाडे यांच्या घरापासून काही अंतरावर जाऊन घुटमळले.